नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येणार आहे. जुलै महिन्यापासून ही योजना राबवण्यास सुरुवात होणार आहे. तर या योजनेमध्ये कोणकोणत्या महिला पात्र असणार आहेत, कोणकोणत्या महिला अपात्र ठरणार आहेत, याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत मित्रांनो. किंवा जे योजना राबवण्यात येणार आहे त्याचं वेळापत्रक कशा पद्धतीने असणार आहे, कोणत्या तारखेला कोणकोणती गोष्ट म्हणजे फॉर्म भरण्यापासून तर पैसे मिळण्यापर्यंत कशी असणार आहेत, याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत मित्रांनो. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला भेटत राहतील. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना राबवण्यात येणार आहे. जुलै दोन हजार चोवीसपासून या योजना राबवण्यात येणार आहेत. त्यासाठी कोणकोणत्या महिला पात्र असणार आहेत किंवा कोणकोणत्या महिला या अपात्र ठरणार आहेत किंवा कोणकोणती कागदपत्र लागणार आहेत. तर मित्रांनो, जी महिला जो अर्ज करणार आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी, त्यांचं वय एकवीस ते साठ वयापर्यंत असावा. त्यांच्याकडं आपलं आधार कार्ड असणं गरजेचं आहे, बँक बुक बँक पासबुक असणं गरजेचं आहे, जन्माचा दाखला असणं गरजेचं आहे, रेशन कार्ड असणं गरजेचं आहे, रेशन कार्डवरती आपलं नाव असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कोणत्या महिला या पात्र असणार आहेत, ज्या कुटुंबाचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असणार आहे. त्याचबरोबर ज्या महिला निराधार आहेत, विधवा आहेत, अशा महिलांना या योजनेचा लाभ त्या ठिकाणी भेटणार आहे. कोणकोणत्या महिला या अपात्र ठरणार आहेत, ज्या वार्षिक उत्पन्न ज्या कुटुंबाचं दो अडीच लाखापेक्षा जास्त आहेत त्या महिला त्या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत. किंवा जो I T R भरतोय कुटुंबातील सदस्य जर I T R भरत असेल तर त्या महिलांना त्या ठिकाणी योजनेमध्ये फॉर्म भरता येणार नाही आहे. पाच एकरपेक्षा जास्त क्षेत्र असेल त्या ठिकाणी अपात्र होणार आहेत महिला. किंवा सेवानिवृत्त असतील किंवा शासकीय सेवेमध्ये असतील त्यांना या योजनेचा लाभ त्या ठिकाणी भेटणार नाही आहे. ज्या कुटुंबामध्ये फोर व्हीलर असणार आहे ट्रॅक्टर सोडून त्या कुटुंबातील व्यक्तींना या योजनेचा लाभ त्या ठिकाणी भेटणार नाही आहे. अशा पद्धतीने पात्र आणि अपात्र ही निकषावरती ठरवले जाणार आहेत.
त्याचबरोबर जे काही वेळापत्रक आहे, फॉर्म कधी भरला जाणार आहे, त्याची शेवटची दिनांक कोणती असणार आहे, हे आता या ठिकाणी आपण पाहतोय. तत्पूर्वी जे ग्रामीण भागातील आहेत, ज्या महिला आहेत त्यांच्यासाठी ग अंगणवाडी सेविका असतील, ग्रामसेवक असेल, पंचायत असेल म्हणजे ग्रामपंचायत असेल आणि सेतू सुविधा केंद्रावाले असतील यांच्याशी आपण संपर्क साधायचा आहे. त्या ठिकाणी आपण त्या आपल्याला फॉर्म भरण्यास मदत करतील किंवा ही कागदपत्रे आपण त्यांच्याकडे द्यायची आहे जर आपल्याला स्वतःला हा जो फॉर्म भरता आला नाही तर. जी योजना राबवण्यात येणार आहे त्याचं हे वेळापत्रक आहे. जो अर्ज करण्यास जी सुरुवात होणार आहे ती एक जुलै दोन हजार चोवीसपासून तर सुरुवात होणार आहे. पंधरा जुलैपर्यंत हा अर्ज आपल्याला करता येणार आहे. म्हणजे तात्पुरती यादी ही प्रकाशन होणार आहे सोळा जुलैला आणि ज्या लाभार्थी आहेत, जे अपात्र ठरणार आहेत, त्यांना कोणती हरकत असेल त्यांच्यासाठी सोळा ते वीस जुलैपर्यंत त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, म्हणजे दुरुस्ती करण्यासाठी किंवा काही चूक झाली असेल, काही तक्रार असेल तर मग त्या तक्रारीचे निराकरण कालावधी एकवीस ते तीस जुलैपर्यंत होणार आहे. म्हणजे त्या दहा दिवसामध्ये तुम्ही जर अपात्र ठरत असाल, जी लिस्ट दिलेली आहे त्यामध्ये तुम्ही अपात्र असाल, तुमचं नाव असेल तर तुम्ही तक्रार करून त्यावरती जे निराकरण करणार आहे ते एकवीस जुलै ते तीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत करण्यात येणार आहे. अंतिम यादी प्रकाशन एक ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. दहा ऑगस्टला लाभार्थ्यांचे बँकेमध्ये ई के वाय सी केले जाणार आहे. चौदा ऑगस्टला लाभार्थी निधी हस्तांतरण हे केलं जाणार आहे आणि प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत हे देयक देण्यात येणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने हे वेळापत्रक असणार आहे. ह्या वेळापत्रकानुसार अर्ज करणाऱ्यांनी एक जुलै ते पंधरा जुलैपर्यंत अर्ज करायचा आहे. आपली कागदपत्र लवकरात लवकर काढून घ्यायची आहे. त्यासाठी लागणारा वेळ जो जाणार आहे तो वेळसुद्धा लागणार आहे. उत्पन्नाचा दाखला असणार आहे, जन्माचा दाखला ला असणार आहे. जन्माचा ज्याच्याकडे दाखला नसेल त्यांनी आपला एल सीसुद्धा वापरू शकता, जेणेकरून आपण महाराष्ट्राचे रहिवासी असून आपला जन्म क जी जन्मतारीख आहे त्यासाठी त्या ठिकाणी त्याची गरज लागणार आहे. अशी अशी जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात, त्यामध्ये कोणकोणते बदल जर करण्यात आले किंवा त्याची कोणती महत्त्वपूर्ण अशी अपडेट आली तर ती नक्कीच आपल्या चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ती पाहायला भेटणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.